आपण कालच्या भागामध्ये कागदापासून विमान बनवायचं शिकलो होतो. आज आपल्याला कागदापासून साधी होडी ब शिकायची आहे. होडी ही दोन प्रकारची करता येते, एक साधी होडी आणि एक नांगर होडी. तर आज आपल्याला साधी होडी शिकायची आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीला आधी करून दाखवते हं? आणि मग नंतर तुमच्याबरोबर परत एकदा तुम्हाला शिकवते. हं? चला तर मग बघू साधी होडी तर कशी करायची. बघा, हा कागद आहे ए फोर साईज म्हणजेच आयताकृती. तर आपल्याला या कागदाला चौकोनी करून घ्यायचे, हं? सर्व बाजू समान करून घ्यायच्या. तर कसं करायचं समान मग बघा, ही बाजू आपल्याला इथं या बाजूच्या समांतर घ्यायची बरोबर, आणि हा जो उरलेला भाग आहे का तो काय करायचा, मुडपायचा. काय करायचा, उरलेला भाग मुडपून घ्यायचा. मग आता हा जास्तीचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे चौकोनी आकार तयार करतो. मग ह्याला काय करायचं, असं प्रेस करायचं. प्रेस केल्यावर काय होतं, इथं अशी रेष तयार होते आणि ह्या रेषेवर आपण असं कापायचं किंवा मध्ये पट्टी ठेवून सुद्धा काढता येते. बघा, हा झाला चौकोनी. चौकोन तयार झाला की नाही आता. मग आता आपल्याला होडी बनवायला शिकायचं आहे. तर आधी काय करायचं, बघा, ही बाजू आपल्याला ह्या इकडच्या बाजूला समांतर घ्यायची. घेतली, परत उकलायचं आणि परत काय करायचं, इकडच्या बाजूकडून घ्यायचं, परत इकडची बाजू अशी करून घ्यायची. बघा, असं तयार झाला भाग. आता हा असा करायचा आणि हा परत काय करायचा, परत मोडपायचा. बघा, परत चौकोन तयार झाला, झाला चौकोन तयार. आता बघा, हे किती पदर आहेत एकूण, चार पदर आहेत. तर आपल्याला हा एक पदर इकडच्या बाजूला आपल्याला काय करायचं आहे, याबरोबर इकडं असा मुडपायचा आहे. मुडपला. आता किती राहिले पदर बघा, एक, दोन आणि तीन पदर राहिले. मग हे तिन्ही पदर आपल्याला साधी होडी शिकायचे, त्याच्यामुळे हे तिन्ही पदर काय करायचे आपल्याला इकडच्या उलट्या बाजूनं असे मोडपायचे. समजलं? बघा, आता काय तयार झाला, त्रिकोण. त्रिकोण तयार झाला की नाही. आता मग बघा, ही जी वरची बाजू आहे का अशी पोकळी जी बाजू आहे त्याला काय करायचं का, हे असं करून घ्यायचं.
हे चांगलं प्रेस करायचं म्हणजे आपली होडी छान बनते. आदर आदर जर केलं वर वरवर काय होते, होडी व्यवस्थित होत नाही. आता परत चौकोन तयार झाला, हम्म झाला की चौकोन तयार. आता मग ही जी वरची बाजू आहे असं धरायची आणि ही झाली साधी होडी तयार.